मित्रांनो बघा, afterwards थोड्या वेळाने किंवा नंतर या अर्थाने. I ate lunch and rested afterward. मी जेवलो आणि नंतर विश्रांती घेतली. नंतर या अर्थाने आफ्टरवर्ड इथे वापरलेला आहे. She studied and played afterward. तिने अभ्यास केला आणि नंतर खेळली. We went shopping and came home afterward. आम्ही खरेदीला गेलो आणि नंतर काय झालं? घरी आलो. ओके, पुढे बघा. He cleaned the table and left afterward. त्याने टेबल साफ केला आणि नंतर तो गेला. Okay, afterward. They watched T V and slept afterward. त्यांनी टीव्ही पाहिला आणि नंतर झोपले. आता इथे हा जो स्लेप्ट आहे हा आहे स्लीपचं व्ही टू. ओके, हे आहे व्ही टू, क्रियापदाचं दुसरं रूप. They planned to meet up afterward. त्यांनी नंतर भेटण्याचा बेत आखला, म्हणजे त्यांनी नंतर भेटण्याचं काय केलं? प्लॅनिंग केलं. ओके, पुढचं वाक्य बघू. She regretted her decision afterward. नंतर तिला तिच्या निर्णयाचा पश्चाताप झाला. म्हणजे बघा, बऱ्याच वेळा काय होतं, लोक डिसिजन घेऊन घेतात पण त्या घेतलेल्या निर्णयाचा नंतर काय होतो? पश्चाताप होतो. म्हणून काय करायचं? अगोदरच डिसिजन घ्यायचा आणि त्याच्यावर ठाम राहायचं. We will go there afterward. आपण तिकडे थोड्या वेळाने जाऊ.